नमस्कार मंडळी, तर तुम्हाला ठरल्याप्रमाणे आपल्या लावणीचा ब्लॉग झाला होता तेव्हाच सांगितलं होतं की आपली शेत कापणी आणि झोडणीचा सुद्धा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर आमची शेत कापणी झालेली आहे, कारण मी शिर्डीला गेलो होतो तेव्हा तिकडे शेत कापणी करून घेतली सगळी काकांनी, मी आणि पप्पा दोन्ही प-, दोघं पण, आम्ही दोघं पण, मी आणि पप्पा आम्ही दोघं पण चालत गेलो होतो पदयात्रा करायला. तर इकडं काकांनी सर्व कामगार आणून सर्व शेतं कापून घेतली होती, थोडीफार राहिली होती ती तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवीनच. कापायची होती थोडीफार, ती कापताना मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो. पण आता चालू आहे झोडणी, तर मी आलो झोडणी, आपल्याला तुला भात झोडतात ते दाखवतोय. तर झोडणीचं काम चालूच आहे, मी पण काम करत होतो, सगळा पेंडा वाहत होतो, आपल्या गुंड्या बिंड्या बांधलेल्या ते वाहत होतो. आता जरा फ्रेश झालो आणि व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर या साईडला बघू शकता तुम्ही, इकडं निवांत झाडाखाली सावलीत मस्त जोडणीचं काम चालू आहे. आणि इकडे या बाजूला पण, या बाजूला पण चालू आहे बघा, इकडं खालच्या शेतामध्ये इकडं पण तो शेत आहे. ही शेतं पण झाली आपली कापून झोडून. आता ती शेत, हा मोठा शेत राहिला आहे आणि इकडचा एक शेत राहिला होता तो, आणि त्या बाजूची शेतं आणि त्या साईडला जी शेतं होती या त्या एरियातली ती कालच झोडून झाली. आणि कारण शिर्डीला चालत गेलो होतो, त्या दहा दिवस सुट्ट्या पडल्या होत्या मला, तर त्या दहा दिवसाच्या सुट्ट्या भरून काढण्यासाठी माझं जे वेल्डिंगचं काम आहे ते बरंच पेंडिंग राहिला होता, तर तो काम करायला मला लागला. त्याच्यामुळं मला शेतावर काही जास्त यायला जमला नाही, कारण भरपूर काम पेंडिंग आहे अजूनपर्यंत. आता पण मी आता कामालाच चाललो आहे अर्धवट सोडून, आणि बाकीचं काम आता होऊन जाईल. तर माझी कामं चालू आहेत, त्यामुळे मी काय तुम्हाला शेताचा सर्व व्हिडिओ दाखवू शकलो नाही, पण जेवढ्या शूट केला तेवढ्या तुम्हाला तेवढ्या तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हे शेतं कापून झालेली आहेत सगळी, आता राहिली ती जी पडली जी चांग उभी उभी शेतं होती ना ती पहिले कापून घेतली, कारण पडलेली शेतांना चिका टाईम लागते, त्यामुळे ती कापून घेतली. आणि ही शेतं कापली ती मी शिर्डीला असताना, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ का माझ्याकडे आहेत, म्हणजे आता कापायचे बाकी आहेत ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर बघूया आपण पुढची शेतं कापणी चालू आहे. जाम पडलेला आहे, वाकरा तिकरा कापायला लागला असेल ना, हे इकडं जाम पडलाय, हे एरियात पडलेला आहे, तो पटापट झाला, पडलेला नव्हता तो.
यो टाइमपासचा काम आहे. इकडं थोडं पडलाय नाही, इकडं उभं आहे ते शेता म्हणून काय नाही. तो पडलेला असते तिथंच वाट लागते. हे बघा, हे बघा, ह्यो थोडा पडलेला होता म्हणून याला पहिला कापून घेतलाय. हे कापायचं एक वरचं. ह्यो शेत पण जामच पडलाय, वाट लागली याची सगळी. बघा, कापायला मधीन मधीन इकडून तिकडून कापायला लागतं. भरपूर पडलाय शेत. फिरता फिरता काढायला लागतंय. या शेतात कायम पाणी असतंय. आता पाणी नाही म्हणून, नाही तर वावायला लागला असता. पाणी असतंय कापायला याच्यात, दरवर्षी पाणी असतंय. इकडं हाय बघ अजून ओला ओला दंबर चिखलच असेल. पाणी हाय त्या साईडला पाणी आहे तो बघ. पाणी बघा शेतात अजून किती आहे. हे कमी केला इकडून विहीर आहे तो बंद केलाय म्हणून एवढं तरी पाणी कमी आहे. नाही तर दरवर्षी भरपूर पाणी कापायला लागते, पाण्यातून सगळं बाहेर व्हावं लागतं, असंच वरती ठेवायला लागतं बघा. इकडं इकडं त्याच्यात बघ भरपूर नाश झाले, पडलाय सर्व शेत वाऱ्या पाण्याने.
तर मंडळी आपलं काम चालूच आहे झोडणीचा. आणि ही शेतं फक्त आम्ही एवढीच शेतं आहेत जी आपण लावणीसाठी वापरतो आणि भरपूर जागा आहे. आमच्या आजसने ठेवलं आहे आमच्यासाठी, बराच काय ठेवलं आहे. कोणाला आम कुठं आम्हाला घुसायची गरज नाही कोणत्या जागेत या कोणत्या मधी थोडासा, कारण तुमची जलतच असते नेहमी. मला तिथं मी मुद्दाम इकडे आलो कारण मला घर घरातले बोलून नाही देणार ही गोष्ट, कारण आम्हाला शिकवलं नाही कोणाला उलट बोलायला, आमच्या आजोबांनी पण आणि आमचा पप्पा पण कोणाला उलट बोलत नाही. पण मला जरा खटकतं ही गोष्ट, कारण इकडं झाडं भरपूर आहेत, आंब्याची, तिकडली रांजणाची, आपले हा जांभळाची, सर्व प्रकारची झाडं आहेत. आणि ताडाची झाडं, ताडाची झाडं तर मोजूच नका, इकडं बघाल ना तेवढी कमीच आहे ताडाची झाडं. आणि ताडगोले तर आम्ही लहानपणापासून खात आलो आहे. तर प्रत्येक ताडाच्या झाडावर जो ताडगोला येतो ना त्याची चव पण आम्हाला माहिती आहे कशी चव असते ती. आणि प्रत्येक आजोबांनी ना आमच्या प्रत्येक झाडाला नावं दिलेले आहेत. त्या झाडाचा फल आणि त्या झाडाचा चव हे आम्हाला लहानपणापासून जाणतो आहे आम्ही. तर आम्हाला की ताडगोले कुठल्या झाडाचे कसे येतात. आणि हा टोमणा तुमच्यासाठीच आहे, कारण पाठीमागून चुगल्या करण्यापेक्षा तोंडावरून बोला, तर तुमच्यासाठी हा मॅसेज आहे. तर भरपूर आहेत, आम्हाला कमी नाही, आमच्या आजसने ठेवलं आहे आणि आम्ही कुठं घुसलोय नाही.
हे बघा ताडावर ताडगोले किती आहेत बघा. आणि हा एकच झाड आहे, असे झाडं किती आहेत बघा तुम्ही. हे बघा
इकडं पण आहेत या साईडला, अजूनही झाडं आहेत म्हणून दिसत नाही, त्या बाजूला पण बरेच आहेत. असे इथं पण होते, आम्ही तोडले. म्हणजे आम्हाला हे बघा तोडलेले झाडं, कमी नाही आम्हाला ताडगोल्यांची. वावर पण तेवढाच आहे आणि आमचे पावर, आमची पावर शेतकऱ्याचीच आहे, जे आमच्यासाठीच आम्ही वापरतो, आम्ही दुसऱ्यांवर कुठं ढकलत नाही. कारण आम्हाला आजोबांनी शिकवलंच नाही ना कधी दुसऱ्यांना वाईट ठरवून बघ काय करायचा. ती ती वृत्ती तुमच्या मनात आहे, आमच्या मनात नाही दुसऱ्यांना वाईट ठरवायला. तर त्यांच्या आजोबा होतेच तसे चांगले, कारण गावातले सगळ्यांना माहितीच आहे प्रत्येक आयुर्वेदिक औषध काय, प्रत्येक सगळ्या कार्याला प्रत्येक कार्याला मदत असायची. आणि या आमच्या शेतावरचा एरिया आहे ना हा सगळा, तर त्या शेतात ना या जागेला आमच्या धनाची वाडी आत्ता नाव पडलं, पण आत्ता जी नवीन नवीन आलीत ना लोकं त्यांनी धनाची वाडी म्हणून असं नाव दिलं आहे. पण या जागेला दाड बोलतात, दार, आणि आमचं कुटुंब आहे ना त्याला दाड कंपनी बोलतात. तर या दारींचा वाघ होता ना तो आमचा आजोबा होता, आणि त्यांनी स्वतःने स्वतःच्या पैशाने कमवून ही जागा घेतली होती, कोणाला हडपून घेतली नव्हती. स्वतः कमवून मेहनत करून वयाच्या नव्वदव्या वर्षापर्यंत शेतात मेहनत करत होता. असा आजोबा होते, कारण त्यांना तेवढी मेहनत करायची जिद्द आणि ताकद त्यांच्यात होती. आत्ताच्या हाडांना ती जमणार नाही, मी पण सुद्धा तेवढा जगू शकत नाही आणि तेवढा करू शकत नाही, पण त्यांनी केलं शेवटपर्यंत ते मेहनतच करून राहिले आणि शेवटपर्यंत चांगली वृत्ती आणि चांगलं काम करूनच गेले. असे आमच्या आजोबा, त्यांच्या आठवणीत तर आपलं आयुष्य पूर्ण जगीनच मी, कारण देवच होता तो माझ्यासाठी. तर बरंच काय आम्हाला देऊन गेलाय, चांगल्या सवयी आम्हाला लावलेल्या आहेत. तर मंडळी आजोबांचं तेवढं सांगू तेवढं कमीच आहे, आणि आजोबांची शिकवणी आम्ही पण ठेवलेली आहे. आमच्या पप्पा पण अजूनपर्यंत कोणाला उलट बोलले नाही, साधा बोलाच आहे, मित्रांमध्ये असतो, माझ्या मित्रांमध्ये पण माझे पप्पा असतात, म्हणजे समजून जा किती व्यक्तिमत्व चांगलं असेल. तर मी पण त्यांच्या पावलावर पाऊल ठेवतोच, पण मी थोडा हटके आहे, कारण मला जर माझ्या घरावर काही येत असेल अडचण तर मी ऐकून घेणार नाही, कारण मी तसं सामोरं जायला कधी पण तयार आहे. आणि ही व्हिडिओ बघितल्यावर मला काय माझ्या घरातले पण ओरडतील, पण जर माझ्या घरातल्यांवर जर काही आरोप लागत असतील आणि काही जर वेडवाकडं बोलत असतील माझ्या घरातल्यांबद्दल तर मग मी पण थांबणार नाही. तर जाऊ द्या तो विषय सोडून द्या, कारण आपण शेताचा शेतावर आलो तर शेतीबद्दल बोलूया. आपली झोडणी चालू आहे आणि मी कामात असल्यामुळे तुम्हाला सर्वच काही दाखवू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. आणि जी आहे ती व्हिडिओमार्फत मी आता तुम्हाला दाखवतो, चला तर ती बघूया आपण.
हे शेतं कापून झाले तर बांधणीचं काम चालू आहे बघा. तर बांधून घेतात आधी गुंड्या अशा बारक्या बारक्या.
इकडे बांधून घेतलं बघ गुंड्या आणि इकडे बांधायचं काम चालू आहे. म्हणून मानस गुंडे वाहतोय आणि काका या साईडला साठवल्या सगळ्या एक ठिकाणी. हा इकडं बघा पिंताने हातरले, टाकी ठेवले सगळे इकडे ठेवल्यात. इथं झोडाचा, इथं भात जमा होईल आपला सगळा. तर पहिले खला का नो, जुन्या काळात पहिले खला बनवायचो, आता खल्याचा जमाना गेला. आता कितानीवर पटापट उरकून घेतो.
तर अशी आमची थोडीशी शेती जी आम्ही करतोय आणि जपतोय पण. फक्त शेती असून काय होत नाही, ती जपायला सुद्धा लागते आणि ती करायला सुद्धा लागते आणि ती राबायला सुद्धा लागते. तर आम्ही शेतकऱ्याचा हक्क बजावतोय आणि ती जपतोय आणि शेती जपलीच पाहिजे. तुमची असाल तर तुम्ही नक्की प्रयत्न करा शेती जपण्याचा. मंडळी कसा आहे असा विषय होतच राहील, पण आम्हाला काय फरक पडत नाही, कारण आमच्या इथून जर काय जात असेल आणि आम्ही जर काय करत असेल ना, तर आमचा राखणदार इथे बसला आहे, जो आपल्या जमिनीचा राखणदार असतो, आपल्या शेतमालकीचा राखणदार असतो, तोच आपला देव आहे. तर आम्ही त्याच्या भरोश्यावरच जगतो आणि जो काय आहे तो तोच बघून घेईल. जे काय खरं आहे आणि खोटं आहे तर तोच ठरवेल आणि तोच करेल. तर कोणाचं काय वाईट केलं आहे तर त्याला बरोबर माहिती आहे. तर जाऊ दे तो विषय. हा बघा आमचा राखणदार. ओम नमः शिवाय. तर मंडळी चला, व्हिडिओ बघून झाले असतीलच नक्की, आणि तुम्हाला थोडा राग आला असेल तर तुम्ही वैयक्तिक कोणी मनावर घेऊ नका प्लीज. तर मी तुमच्यासाठी नाही बनवलं आहे, मी खास व्यक्तींसाठी बनवलं आहे. हे असं बोललो आहे, ज्यांनी बघितलं असेल त्याला समजलंच असेल, तुम्ही कोणी वैयक्तिक घेऊ नका. तर मी नाव पण घेतलं आहे नाही, कारण नाव घेऊन त्यांची इज्जत आणि त्यांची बरबादी करायला आपल्याला सवय नाही ती. आमची नावं घेऊन तुम्ही जर फिरत असाल ना गावात तर फिरा बिंदास, पण आम्ही तुमचं नाव खराब करणार नाही. तर ते आम्ही माणुसकी आणि आम्ही इज्जत दुसऱ्यांची पण ठेवायची कशी ते चांगलं शिकवलेलं आहे. तर मंडळी व्हिडिओ मी इथंच संपवतो आणि मी जातो आता माझ्या कामाला. तर चला मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्कीच तुम्ही सांगा आणि आवडले असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय बाय.